बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. काँग्रेस संपवण्याची भाषा कोणी करू नये. काँग्रेस ही एक चळवळ आहे. येणाऱ्या प्रत्येक वादळाला सामोरे जाऊन साक्री तालुक्यातील लाखो मतदारांनी विश्वास दाखवला आहे, तसेच प्रेमही केले आहे. अपयश का आले, कसे आले यावर जास्त काही न बोलता जनतेचा कौल स्वीकारत मी जनतेचे आभार मानतो, असे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांनी पिंपळनेर येथे काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलेल्या चिंतन बैठकीत व्यक्त केले. यावेळी तालुक्यातून 3 ते 4 हजार कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रवीण चौरे म्हणाले, आपल्या मनातला विजय हुकला असला तरी येणारी प्रत्येक निवडणुकीत पुन्हा जोमाने व एक दिलाने विजयी पताका फडकवू. आपले आशीर्वाद हवे, आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे सांगून पुन्हा त्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साक्री तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भानुदास गांगुर्डे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार बापूसाहेब चौरे, प्रवीण चौरे, सभापती शांताराम कुवर, माजी सभापती शिवाजी भोये, जिल्हा परिषद सदस्य विश्वास बागुल, पिंपळनेर शहर अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य PS Patil, शिवसेनेचे चंद्रकांत देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उत्तम देशमुख म्हणाले, आपला विजय निश्चित होता, थोड्या मतांनी पराजय झाला. आपण कुठे कमी पडलो त्याचा वेध घेतला पाहिजे. काहींनी केवळ उपस्थिती दाखवली पण काफरपणा केला, त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत सध्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर विजय मिळवू, असे सांगितले. तर छगन राऊत म्हणाले, भले विजयाचे सर्टिफिकेट नसेल मिळाले, पण प्रवीण भाऊ चौरे तालुक्यातील जनतेच्या मनात विजयी झाले आहेत. जनता देखील संभ्रमात आहे. पुन्हा तालुक्यात जोमाने कामाला सुरुवात करू. तर दीपक राऊत म्हणाले, प्रत्येक निवडणुकीत निवडणूक सारखी नसते, सर्वच ठिकाणी पैसा कामी येत नाही. खचून न जाता तालुक्यातील येणारी प्रत्येक निवडणूक प्रवीण चौरे यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल. आता थांबायचं नाही, लढायचं. तर माजी सभापती शिवाजी भोये म्हणाले, प्रवीण चौरे एक साधा सरळ स्वभावाचा तरुण, प्रत्येकाला सोबत घेऊन चालणारा गावाकडचा उमेदवार होता. पैसे वाटून गावागावात तरुणांना भडकावून तेढ निर्माण करण्याचं काम झालं. आपण आपल्या तरुणांना समज देऊन पुन्हा एकत्र या. बघा, प्रवीणने केवळ व्हॉट्सअपवर आभार व्यक्त करण्यासाठी बैठक बोलावली. पडलेल्या उमेदवार यांच्या हाकेला हजारो कार्यकर्ते उपस्थित राहतात, हाच खरा विजय आहे. तर तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी तालुक्यातील कार्यकर्त्यांचे मनोगत ऐकून त्यांचे मनोबल कसे वाढेल असं मार्गदर्शन करत ज्यांनी काँग्रेस सोबत राहून अप्रामाणिक झाले त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जागा दाखवा असे आवाहन केले. यावेळी पांडुरंग सूर्यवंशी, योगेश महाले, काशीनाथ गुरव, गिरीश नेरकर, जयेश खैरनार, ओंकार राऊत, दीपक राऊत यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी तालुक्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार प्रवीण चौरे यांनी मानले.
काँग्रेस पक्षाने आणि काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, आता मी जरा उशिरा आलो, असं म्हटलं गेलं की गद्दार वगैरे असतील कोणी, मी त्यांच्यासाठी एक सांगू इच्छितो, आसमान में थूकने वाले को ये नहीं पता होता कि थूक पलट के उसी के चेहरे पे गिरता है. म्हणून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे तुमच्या बरोबर प्रामाणिक आहेत अशा लोकांचा विचार केला पाहिजे आणि अशांना लोकल बोर्डाच्या इलेक्शनसाठी तिकीट दिले पाहिजेत. काल भव्य नागरी सत्कार झाला दहिवे या ठिकाणी. त्या ठिकाणी तालुक्याच्या आमदारांनी एक वाक्य वापरलं आणि ते वाक्य बाहेर ऐकल्यानंतर मला हसू आलं. ते वाक्य असं होतं, काँग्रेस कुठेही दिसता कामा नये. हा किती मोठा जोक आहे की काँग्रेस कुठेही दिसता कामा नये. या इलेक्शन मध्ये तुमच्या बरोबर धन संपत्ती होती, लाडकी बहीण होती, हिंदुत्वाचं फॅक नेरेटिव्ह होतं, गावागावांमध्ये पार्ट्या होत्या, बाटली होती, बोकड्या होता, आणि तरीही या माझ्या इथं समोर बसलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, कुंदनसारख्या तरुणांनी जे मोटरसायकलवर फिरून तुम्हाला 3000 वर आणून ठेवलं आणि तुम्ही म्हणतात की काँग्रेस कुठेही दिसता कामा नये.
येणाऱ्या काळात जर आपल्याला कोणत्याही निवडणुकीला सामोरे जायचं असेल तर आपल्याला काँग्रेसचा कार्यकर्ता उभा केल्याशिवाय आपण अशी कोणतीही निवडणूक जिंकू शकत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण वर्ग असतील, जेणेकरून आपल्याला लोकांच्या अडचणी, उद्या ही लोक दादा पंचायत समितीमध्ये काही अडचण आली, जिल्हा परिषदेमध्ये काही अडचण आली तर यांनी कोणाच्या दाराशी उभं राहावं. म्हणून आपण येणाऱ्या काळात पक्ष संघटनेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत जाऊन पक्ष संघटन उभं करावं. जे येतील त्यांना सोबत घेऊन, जे येणार नाही त्यांना नारळ देऊन. आज बी काही फायदा नाही.
राखली आणि हे सगळं स्वप्न शिवसेना मोडीत काढेल आणि शिवसेनेचे सुद्धा जागा कमी आणल्या. माझा एक मित्र धुळ्यामध्ये होता, त्याला फोन आला सतीश महाले की तू कुठं आहे? म्हणजे मी अमुक ठिकाणी आहे, मी चंदू भैयाच्या वाढदिवसाला चाललो. म्हणजे गाडी दे मला तुझी. ती गाडी घेऊन साखरेला सभेला आले श्रीकांत देसाई, श्रीकांत शिंदे.
आणि अक्कलकुवा आणि साक्रीची सभा घेऊन जळगावला जात असताना त्यांनी
ज्या पद्धतीने मला तिकीट मिळालं, तिकीट मिळाल्यानंतर लोकांमधला जो उत्साह होता, त्या रात्रीचा जो उत्साह होता, पिंपळमध्ये फटाके फुटले होते, कासाऱ्यामध्ये फटाके फुटले, साक्रीमध्ये फटाके फुटले होते, निजामपूरमध्ये फटाके फुटले, संपूर्ण तालुक्यात फटाके फुटत होते. इतका आनंद लोकांमध्ये होता. आणि जसा प्रचार सुरू झाला, हा प्रचार सुरू झाल्यानंतर प्रत्येक गावातला माणूस माझ्यासाठी तळमळीने, माझ्यासाठी, साहेबांसाठी, वैयक्तिक माझ्यावर प्रेम करणारा माणूस हा काही कोणत्याही गोष्टीचा लोभ न करता माझ्यासाठी प्रचारामध्ये फिरत होता. इतका फिरत होता, लोकांनी हॉटेल ओपन करून दिला होत्या प्रतिस्पर्धींनी. पण या प्रवीण चौरेकडे कोणी चहाचा कप सुद्धा मागितला नव्हता. माझ्या खिचडीवर तुम्ही माझ्यासाठी प्रचार केला, याचा मला अभिमान आहे. आज जरी माझा पराभव झाला आहे, पण तरी सुद्धा विरोधकांना अजून बी त्यांना वाटत नसेल की मी विजयी झालो, स्वतःला चिमट्या घेत असतील ते की आम्ही खरं विजयी झालो आहोत का. कारण आजची ही जी उपस्थिती पप्पा, तुम्ही इतके इलेक्शन खेळले, 90 पासून तुम्ही खेळले, मला साधारणतः पप्पा 92 92 94 पासून आठवतं, मी लहान होतो, पण पप्पा आपण विजयी बी झालो, पराभूत बी झालो, पण हे प्रेम पराभूत झाल्यानंतर आज मी पहिल्यांदा बघतोय. निवडल्या असो तुम्हालाही मापावती देतात नाही, इथली गर्दी राहते तवर तर तुम्हालाही मापावती यायला टाइम लागतात. पण संकटना काळामध्ये माणूस कधी जावानंतर एक उभारी देवाला जो माणूस ये खूप प्रेम होतो. आज या ठिकाणी तो माणूस आलाय दादा भाऊ शेलो, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक तालुक्यातला माणूस आलाय. या सिंबल पासून मी एक एक चेहरा ओळखतोय, एक एक चेहरा ओळखतोय. सिंबल पासून तर थेट शेलबारी, अक्कलपाड्यापासून तर फार चेहरा माणसा मला आमचे श्रीराम दादा आलेले अक्कलपाड्याचे, आमचे गुलाब दादा आलेले आहेत, एक एक चेहरा ओळखतोय मी. आणि आपण मला खूप प्रेम दिलं, अजिबात चिंता करायची नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असू द्या, पिंपळनेर नगरपालिकेच्या नगरपरिषदेचे इलेक्शन असू द्या, तुमच्यासाठी हा प्रवीण चौरे लोकांचे हात जोडणार आहे.
माझा जिल्हा परिषदचा, माझा पंचायत समितीचा उमेदवाराकडे जसा प्रवीण चौरेकडे पैसा नव्हता तसा माझ्या जिल्हा परिषद, माझ्या पंचायत समितीच्या मेंबरकडे पैसा राहणार नाही, तो गरीब राहणार आहे. आणि तुम्हाला लोकसभा जाई सांगा ना, आमना उमेदवार गरीब राहणार आहे, त्याला तुम्हाला निवडणार. आम्ही पैसा वाटणार नाही होते, नाही वाटणार आम्ही पैसा, मागणार बी कोणाला, आपण देणार बी कोणाला. माणूस देखील निवडा, मी हेच बोलणार. मग पडेल ना बस माकडे देखील माना माणूस निवडा, हीच मागणी मी लोकसभा करणार आहोत. पैसा देखील मतदान नाही करणार आपल्याला, माणूस देखील मतदान करणार. आणि माझ्या प्रत्येक उमेदवारासाठी मी प्रत्येक तालुक्यामध्ये येणार आहे, प्रत्येक एक एक गाव पिंजणार आहे. टाकू द्या त्यांना पैसा, पैसा टाकणारच येते त्यांच्याकडे भरमसाठ पैसा. पण मित्रांनो, वादळ येतं, एखादं वादळ येतं, एखादं पक्षाचं घरटं तुटून जातं, पडून जातं, काड्या काड्या मोकळ्या होतात, परत ती चिमणी उठते, परत एक एक काडी रचून आपलं घरटं बांधते. त्यांच्या या पैशाच्या महापुरामध्ये जरी आपलं घरट्याची काड्या काड्या झाल्या असतील तरी आपण एक एक काडी वेचून आपलं घर बांधणार आहोत. इतिहास लिहिणाऱ्यांमध्ये नाव करायचं आपल्याला, इतिहास लिहायचा आपल्याला. माझं गाणं मी बनवलं होतं, प्रवीण चौरे इतिहास करणार आहे, पण नशीब आणि इतिहासच केला असता, इतिहासच केला असता हे तुम्हाला सांगतोय मी. माझं जे प्रचाराचं जे गाणं होतं की प्रवीण बापूसाहेब इतिहास करील असं काहीतरी त्याचे वाक्य होते. निवडलो असतो तर 100% इतिहास केला असता, पण काही हरकत नाही. तुमचे प्रेम मला भरपूर मिळालंय आणि हे प्रेम माझ्या हृदयामध्ये, माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत, माझ्या जोपर्यंत जीव राहणार आहे तोपर्यंत हे प्रेम माझ्या हृदयामध्ये राहणार आहे. कारण माझ्यासारख्या एका तरुण पोराला काही नसताना इतकं प्रेम, ज्या वेळेस प्रचाराची रॅली निघायची, म्हातारे म्हातारे माणसं हातात धरून धरून घेऊन चालायचे, इतकं प्रेम होतं. मी कोणाला आरोप देत नाही, काटवाला बी आरोप देत नाही ना, ट्रायबलला बी आरोप देत नाही, मला आरोपच द्यायचा नाही कोणाला. काय घडलंय मलाही समजून नाही. ट्रायबल नॉन ट्रायबल मध्ये मला प्रेम होतं, माझा कार्यकर्ता होता तिथं होता, काय घडलं ते मला बी नाही कळून राहिले. माझे 50-50 100-100 माझ्या जीवा, माझ्या दिगाव्यासारख्या गावामध्ये, माझ्या प्रत्येक गावामध्ये, माझ्या काटवण गावामध्ये माझे मित्र आहेत आणि माझ्या वैयक्तिक प्रेम करणार पोरं होते. बिजनपूर साईडला जैतन्यामध्ये आमचे बोलासारखे पोरं काम करत होते. त्या पोराच्या घरी जेव्हा मी पडला तर त्या पोराच्या घरी फटाकडे फुटतात, तिने 3-3 टाइम फटाकडे फोडले. असं राजकारण नसतं. होते माझ्यासाठी जीवाला जीव देणारे पोरं काम करत होते. त्यामुळे मला कॉन्फिडन्स होता, मला विश्वास होता की मी कुठंतरी 60-40 राहील. पण जे घडलं ते घडलं, ते मान्य करावं लागेल आणि परत नवीन उभारी घेऊ. तुम्हाला सर्वांना मी असंच प्रकारे देणार आहे, परत देणार आहे, चिंता करायची नाही. गोवाल दादा, आम्ही दोघं जण तुमच्यासाठी हात जोडू, चिंता करायची नाही. सदैव साहेबांना आम्हाला तुम्ही जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा कायम ऋणी आहे. आमच्या घराचे दरवाजे जरी पडलो असेल कायम उघडे आहे, काही जसं आतापर्यंत चालत आलं असंच राहणार, काही बदल होणार नाही. आलो म्हणून मग आम्ही कुठे फिरणार नाही, तसंच चालणार आहे. असं जे आपण प्रेम दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी. आपण इतक्या मोठ्या संख्येने आमच्या एका हाकेवर या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं, आमच्यावर प्रेम करणारे, काँग्रेस पक्षावर, राष्ट्रवादीवर, शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या सर्व महाविकास आघाडीतील सर्व प्रेम करणाऱ्या आपल्या सर्वांचा मी मनस्वी आभारी आहे. प्रवीण बापू चौरे, धन्यवाद. जय हिंद. साक्री विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर आणि माझ्या पराभवानंतर जनतेचे आभार मानण्यासाठी आज पिंपळनेर येथे आश्रमशाळेवरती कार्यकर्त्यांचा मेळावा व आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता काँग्रेस महाविकास आघाडीतर्फे. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून प्रत्येक भागातून मला भेटण्यासाठी आज जवळजवळ 4 ते 5 हजार लोक मला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेत. म्हणजे मला असं वाटतंय की माणूस निवडल्यानंतर तर त्याला भेटणारे अनेक जातात, पण पराभूत झाल्यानंतर मला भेटण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर तालुक्यातली लोक ही आज या ठिकाणी आलीत. त्यांच्याशी बोललो, त्यांचे विचार ऐकून घेतले, त्यांच्या भावना मी ऐकल्या आणि आम्ही सर्व टीम अशाच प्रकारे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये किंवा नगर परिषदेच्या निवडणुका असतील या सर्व निवडणुकांमध्ये आम्ही अशाच पद्धतीने एकत्रित राहून आम्ही प्रचार करणार आहोत. आमच्या भावना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि जे काही जनतेने मला जो काही कौल दिला आहे साक्री तालुक्यातील जनतेचा हा कौल मी मनमोकळेपणाने मान्य करतो, कारण शेवटी हा जनतेचा कौल आहे. याच्यामध्ये कोणी मदत केली कोणी नाही केली तर याच्याबद्दल मला काही कोणावर आरोप लावायचे नाही आहेत, पण जे काही आहे ते मी मान्य करतो, स्वीकारतो आणि मी माझा लढा हा तसाच चालू राहील अशी मी साक्री तालुक्यातील जनतेला गवाही देतो. धन्यवाद.
नमस्कार. साक्री विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार प्रवीण बापू चौरे यांचा निचट्टा पराभव झाला. जनता ही एक सर्वसामान्य सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा तरुण सुशिक्षित चेहरा म्हणून आम्ही काँग्रेस महाविकास आघाडी प्रवीण बापू चौरे यांच्या माध्यमाने उमेदवारी दिलेली होती. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली होती, परंतु आम्ही या काही लोकशाही मार्गाने जो काही निकाल लागलेला आहे तो मायबाप जनतेचा निकाल आम्ही स्वीकारलेला आहे.
परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आम्ही सगळे आमचे उमेदवार आणि आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांचे एक आभार सभा आणि एक मेळावा आयोजित केलेला होता. या सभेला तालुक्यातून मोठ्या संख्येने सगळे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांचे आम्ही सगळ्यांचं आभार मानलेलं आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या एकसंघपणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि आदरणीय आमचे नेते स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब यांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर काँग्रेसचा विचार, काँग्रेस ही कोणाकडनं संपणार नाही, ही विचाराची लढाई आहे आणि ही लढत राहणार. आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये भक्कमपणे आम्ही जनतेसोबत राहून सगळ्या निवडणुकीसाठी आम्ही सामोरे जाणार आहोत. जनता आमच्या पाठीशी आहे, एवढं बोलून
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.